जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राजमाता जिजाऊ मासाहेब यांना मुजरा करून व राजर्षी शाहू महाराज, महात्मा फुले, संत गाडगे बाबा, कर्मवीर भाऊराव पाटील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, बाबुरावजी घोलप साहेब या सर्वांना वंदन करून मी शिवव्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार आज अशा एका व्यक्तीची ओळख करून देणार आहे की ज्यांनी या सर्व राष्ट्रपुरुष महापुरुषांचं अनुकरण करून आजच्या काळामध्ये सामाजिक जीवनात स्वतःला झोकून दिलं. त्यांचं नाव आहे डॉक्टर श्री गणेश विठ्ठल राऊत. अर्थात मी शिवव्याख्याता जरी असलो तरी यापूर्वी माध्यमिक शिक्षक म्हणून पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या नवभारत हायस्कूल शिवणे पुणे या शाखेमध्ये अठ्ठावीस वर्ष शिक्षक ते उपप्राचार्य म्हणून सेवा केली आणि पुढे प्राचार्य म्हणून वीर बाजी प्रभू विद्यालय सिंध, तालुका भोर, जिल्हा पुणे येथे सेवानिवृत्त झालो. माझ्या जीवनकाळामध्ये ज्या अनेक विद्यार्थ्यांनी समाजासाठी आपले जीवन आणि सर्वस्व वाहून घेतलं त्यापैकी एक व्यक्ती म्हणजे डॉक्टर गणेश विठ्ठल राऊत. मुक्काम पोस्ट कोंढवे धावडे, तालुका हवेली, जिल्हा पुणे, सध्या पुण्यात विलीन झालेलं गाव. आणि त्यांचं मूळ गाव जे आहे ते दावडी, तालुका खेड, जिल्हा पुणे असं हे. परंतु सगळं आयुष्य जन्मगाव कोंढवे धावडे आणि इथं आल्यानंतर त्यांचे वडील त्यांनी सुतारकाम करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह केला. यांना गणेश राऊत यांना दोन भाऊ आणि सात बहिणी, तसेच मातोश्री पार्वती आणि सौ अस्मिता गणेश राऊत आणि एक कन्या, अशा प्रकारचा हा परिवार कोंढवे धावडे येथे गेले अनेक वर्ष स्थायिक आहे. आणि श्री गणेश राऊत हे आमचे विद्यार्थी आहेत. आमच्या विद्यालयामधून मी आणि माझी पत्नी पद्मावती कोरेकर आम्ही अठ्ठावीस तीस वर्ष नवभारत हायस्कूल शिवणे येथे शिक्षक पेशामध्ये काम केलं आणि अनेक विद्यार्थी घडले. त्यांच्या त्यांच्या गुणांनी ते परदेशापर्यंत पोहोचले, ज्यांनी त्यांनी आपलं जीवन उत्तम प्रकारे घडवलं. पण समाजासाठी काम करण्यासाठी जी काही थोडीफार माणसं आहेत त्यामध्ये गणेश विठ्ठल राऊत पंचवीस वर्ष कंपनीमध्ये सर्व्हिस केली, सेवा केली.
परंतु ती सेवा कार्य सोडून समाजासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे, आपण समाजाचं देणं लागतो अशा भावनेनं स्व स्वतः त्यांनी झोकून घेतलं आणि या काळामध्ये त्यांनी गोरगरीब रंजले गांजल्यांची सेवा करण्यासाठी आपला जणू जन्मच झाला अशा प्रकारचा विचार घेऊन हे व्यक्तिमत्व साकार झालं. त्याचा आम्हाला अभिमान वाटतो, कारण आमचा विद्यार्थी आहे आणि मानद डॉक्टरेट त्यांना मिळालेले आहे. म्हणजे अशा प्रकारे समाजसेवा आणि सामाजिक कार्यातून या माणसाला डॉक्टरेपर्यंत जी काही पदवी प्राप्त झाली त्याचा गौरव मला आणि माझ्या त्या विद्यालयाला आहे. गोरगरिबांचं कार्य करत असताना हे अष्टपैलू व्यक्तिमत्व ज्यांचं जीवन हे समाजासाठी आहे, ते उत्तम निवेदक आहेत. साहित्य क्षेत्रामध्ये रुची आणि काव्यरचना केलेली आहे, लेखन केलेलं आहे, पत्रकारितामध्ये त्यांचा सहभाग आहे. उद्योग शिक्षण क्षेत्रात त्यांनी आपला ठसा उम उमटवलेला आहे. ते अखिल भारतीय छावा संघटनेचे महाराष्ट्र राज्य प्रवक्ता आहेत. शिवप्रभू आणि छत्रपती संभाजी महाराजांना आदर्श मानून, अण्णाभाऊ साठे यांना आदर्श मानून, सर्व राष्ट्रपुरुषांना आदर्श मानून ज्यांचं कार्य त्या भागामध्ये चालू आहे आणि हे अनेक वेळा अनेक वर्तमानपत्रांनी जाहीर केलेलं आहे, तेव्हा मी वेगळं सांगायची गरज नाही. परंतु आमचा विद्यार्थी असल्यामुळे आज मला बोलावंसं वाटतं. त्यांना मानद डॉरे डॉक्टरेट मिळाली, साहित्यरत्न पुरस्कार मिळाला, महाराष्ट्र रत्न पुरस्कार मिळाला, अशा प्रकारचे अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. डिप्लोमा इन इलेक्ट्रिकल इंजिनियर अशा प्रकारचा पात्रता असलेला हा आमचा विद्यार्थी पंचवीस वर्ष सेवा केल्यानंतर सामाजिक सेवेकडे वळला आणि दिव्यांग, अपंग, गरजू विद्यार्थ्यांना मदत करण्यासाठी सरसावला. आज त्या कोंढवे धावडे, खडकवासला वगैरे पश्चिम हवेलीच्या भागामध्ये आणि जिथं जिथं लोकांना गरज आहे तिथं तिथं जाऊन त्यांची सेवा, त्यांच्या अडीअडचणी सोडवण्याचं काम ते करत असतात. महिला सबलीकरण, वृद्धाश्रमांना मदत, बेरोजगार महिला युवकांना व्यवसायाचं प्रशिक्षण द्यायचं आणि त्यांना उद्योजक म्हणून उभे करायचं, अशा प्रकारचं सुंदर कार्य आज गेल्या अनेक वर्ष चाललेलं आहे. ही काही सामान्य गोष्ट नाही. त्याच्यासाठी स्वतःचा वेळ, स्वतःचा पैसा आणि सर्वस्व द्यावं लागतं. आणि ज्याप्रमाणे थोर पुरुषांनी हे कार्य केलं, संत गाडगे बाबांनी, कर्मवीर भाऊराव पाटील, अण्णा साहेब सा अण्णाभाऊ साठे, डॉक्टर आंबेडकर या सर्व मंडळींनी आणि विशेषतः आमचे संस्थापक मानद सचिव ज्यांनी पुणे जिल्हा शिक्षण मंडळाची स्थापना केली, त्यांनी अशा प्रकारचं सर्वस्व आपलं आपल्या संस्थेसाठी अर्पण केलं, शिक्षण क्षेत्रासाठी अर्पण केलं आणि त्यांचाच आदर्श घेऊन आमचे विद्यार्थी पुढे चालत आहेत. तर अशा प्रकारचं हे रत्न आमचं, त्यांनी अनेक योजना राबवल्या लोकांच्यासाठी, समाजासाठी. त्यांच्या पत्नी वरिष्ठ आरोग्य सेविका म्हणून के एम हॉस्पिटलमध्ये काम करतात. त्यांच्या मदतीनं आरोग्य चळवळही ते राबवत असतात. त्यांचा मागे मावळा जवान संघटनेने गौरव केलेला आहे. विविध राष्ट्रपुरुषांच्या जयंती पुण्यतिथी साजरी करायची आणि त्यातून समाजाला शिक्षण द्यायचं, सामाजिक शिक्षणाचं काम ते करतात की आपल्या थोर पुरुषांनी, राष्ट्रपुरुषांनी या देशासाठी, या समाजासाठी काय केलं, त्यांचा आदर्श पुढे ठेवण्यासाठी जयंत्या पुण्यतिथ्या हा उत्तम मार्ग आहे. आणि स्वतःचा वाढदिवस ते अण्णाभाऊ साठे स्मृतिदिन म्हणून साजरा करतात. अण्णाभाऊ साठे यांचं कार्य थोर आहे. दलित मागासवर्गीय लोकांना आणि लोकांच्यासाठी त्यांनी खूप कार्य केलं आणि साहित्य सेवाही केली. अशा थोर व्यक्तीचं चरित्र लोकांच्या पुढे जावं म्हणून आपला वाढदिवस साजरा करताना अण्णाभाऊ साठे यांचा स्मृतिदिन त्यांनी निवडलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज व इतर सामाजिक विषयावर नऊशे पन्नास कविता त्यांच्याकडून लिहिल्या गेल्या आणि त्याचं प्रकाशनही झालं. आणि त्यांची कन्या प्रचिती ही एक उत्तम शिवव्याख्याता आहे. वडिलांचे सर्व गुण, आई वडिलांचे सर्व गुण या कन्येमध्ये उतरले आणि आपल्या या लहान वयामध्येही शिवचरित्राचा, संभाजी महाराज चरित्राचा जागर करण्याचं काम ते करत आहे. तसेच गणेश विठ्ठल राऊत यांचा अनेक विविध अशा संस्थांशी संबंध आहे. त्याचा संस्थेत ते कार्यरत असतात. ग्लोबल ह्युमन राईट्स संस्थेचे पुणे जिल्हा अध्यक्ष, उद्योजक संस्थेचे जिल्हा अध्यक्ष, सोशल फाउंडेशन वृद्धाश्रमाचे विश्वस्त, ऑनलाईन ऑनलाईन पत्रकार संघाचे जिल्हा अध्यक्ष, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, संत गाडगे बाबाच्या विचाराचा वारसा तळागाळात पोहोचवण्याचं कार्य ते आणि त्यांची पत्नी करत असते. नेहमी असं म्हटलं जातं की जेव्हा एखादा पत्नी साम पती सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असतो तेव्हा त्याच्या पत्नीची साथ ही मोलाची असते. जसं कर्मवीर भाऊराव पाटलांच्या पत्नी लक्ष्मीबाईंनी त्यांच्या कार्यात सहभाग घेतला. एके दिवशी मुलं जेवलेली नव्हती आणि हे ज्या त्यांना कळलं तेव्हा ते गेल्या वसतिगृहामध्ये आणि मुलांना आज जेवला का, तर भाऊराव पाटील त्या दिवशी घरी नव्हते, त्या गावातही नव्हते सा आणि त्यामुळे तिथला व्यवस्थापक जो आहे तो काही करू शकत नव्हता. लक्ष्मीबाईच्या लक्षात आलं आणि स्वतःचं मंगळसूत्र देऊन त्या दिवशी त्या मुलांना जेवायला घातलं. अशा प्रकारची कार्य करतात जेव्हा व्यक्ती, घोलप साहेबांचंही तेच आहे, महात्मा फुल्यांचंही तेच आहे आणि गणेश विठ्ठल राऊत यांचंसुद्धा तेच आहे, कारण त्यांच्या पत्नीची मुलाची साथ आहे. आदर्श हे जोडपं आहे. या पतीपत्नीनं उत्तम कार्य त्या भागामध्ये केलेलं आहे, करीत आहेत आणि करत राहणार, कारण त्याच्या श्वासामध्ये समाजसेवा आहे. तो कधीही आपल्या कार्यापासून विचलित होत नाही, मग त्यांचा किती संकट येवो. निस्वार्थ त्यांच्या सेवेची दखल घेऊन भोपाळ येथे global award, London book of record, Rashtraseva award, राज्यात मदर टे टेरेसा अवॉर्ड, महाराष्ट्र रत्न अवॉर्ड, राष्ट्रसेवा सन्मान अशा प्रकारच्या अनेक सन्मानाने त्यांना सन्मानित केलेलं आहे. आणि अशा प्रकारचं एक उत्तम व्यक्तिमत्व आमच्या विद्यालयामधून नवभारत हायस्कूल शिवणे या शाळेचा गुणगौरव करताना मला नेहमीच आनंद होत असतो. याचं कारण आहे इथं शिक्षकाचं जीवन घडलं बाबुराव घोलप साहेबांच्या कृपेने आणि इथं विद्यालयाच्या विद्यार्थ्यांचं ग जे घडलं ते बाबुराव घोलप साहेबांच्या चारित्र्यामुळे. आणि घोलप साहेबांनी नेहमीच पददलित गोरगरीब विद्यार्थ्यांचा विचार करून पुणे जिल्हा शिक्षण मंडळ या संस्थेची स्थापना केली आणि त्यातून हजारो विद्यार्थी गोरगरीब शिकून मोठे झाले. स्वतःच्या व्यवसायामध्ये त्यांनी उंच भरारी मारली. काही विद्यार्थी परदेशामध्ये शिक्षण घेतात, नोकऱ्या करतात आणि अशा प्रकारे ज्या माणसाने स्वतःला या कार्यामध्ये झोकून दिलं त्यांचा आदर्शही आमचे काही विद्यार्थी घेतात. त्यापैकी गणेश विठ्ठल राऊत हे एक आहेत. आम्ही अलीकडे माझी पत्नी आणि मी ज्यांची जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के सेवा त्या विद्यालयात झाली आणि आमच्या काळामध्ये जे विद्यार्थी घडले आणि ज्यांनी सामाजिक कार्यामध्ये स्वतःला झोकून दिलं त्यांचं चरित्र लोकांच्या पुढे येणं गरजेचं आहे. आणि या निमित्तानं आज हे तिसरं रत्न आपल्या पुढे आम्ही मांडत आहे. यापूर्वी काल सौ पद्मावती कोरेकर यांनी दोन अमोल रत्नांचा वेध घेतलेला आहे. एक भारती भगत म्हणून चित्रकली सेविका सेवक चित्रकलेमध्ये शिक्षिका असलेले आणि लॉयल हायस्कूलची ते शिक्षिका आहे. महाराष्ट्र राज्य तर्फे तिचा गौरव करण्यात आला. आणि त्याचप्रमाणे आणखी काही अशी जी रत्न आमच्या लक्षात येतील. राजेंद्र वाघ म्हणून आमचा दुसरा विद्यार्थी एक उत्तम कवी आहे आणि त्याला गुणवंत कामगार म्हणून महाराष्ट्र शासनाने त्याचाही गौरव केला. त्याचाही गौरव काल सौ कोरेकर यांनी केला आणि आज हे तिसरं रत्न आहे. तेव्हा या पतीपत्नीला, विशेषतः गणेश विठ्ठल राऊत यांना डॉक्टर गणेश विठ्ठल राऊत, कारण डॉक्टर ही एक सन्मानाची पदवी त्यांना मिळालेली आहे आणि त्यांच्या कार्यामुळेच त्यांचा भविष्यकाळ उज्ज्वल असो आणि त्यांच्या हातून, दोघाही पतीपत्नीच्या हातून देशसेवेचं, समाजसेवेचं निरंतर कार्य हो ही ईश्वरचरणी प्रार्थना करून त्यांना शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.